Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. पत्रकार दाऊद मुल्लासह आरोग्य तपासणी शिबिर हा समाजोपयोगी उपक्रम प्राचार्य डॉक्टर श्रीकांत येळेगावकर.
घेतल्या नाही किंवा थोडेसे दुर्लक्ष केलं, मास्क वापरला नाही, सुरक्षित अंतर ठेवलं नाही, त्यामुळे बऱ्याचशांना कोरोना झाला आणि त्या जीवाला मुकावं लागलं. हॉस्पिटलचं चार चार लाख रुपये बिल ऐपत नसताना भरावं लागलं. आणि म्हणून फॅमिली प्लॅनिंग असोसिएशन ऑफ इंडियाची सोलापूर शाखेने हे विशेषतः हे लसीकरणाचं कामसुद्धा, हे कोरोनाविषयक लसीकरणाचं काम आम्ही हाती घेतलं. लोकम लोकमान्य कोऑपरेटिव्ह सोसायटी ही मला असं वाटतं की जनहिताच्या, लोकांच्या आर्थिक, विशेषतः दुर्बल घटकाच्या आर्थिक विकासासाठी, त्यांना आत्मनिर्भर करण्यासाठी हे काम करत असणार. तर आमची संस्था आणि आपल्या दोघांच्या संयुक्त विद्यमाने आपण अधिकाधिक लोको लोकोपयोगी जनहिताचे उपक्रम यापुढं निश्चितपणे आयोजित करू अशी अपेक्षा व्यक्त करतो. या आरोग्य निदान शिबिराला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझं छोटंसं भाषण संपवतो. मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटीचे सात रस्ता शाखेचे शाखाधिकारी सुभाष वडगावकर, या शाखेचे शाखाधिकारी विनायक सिंग परदेशी, त्यांचे इतर सहकारी, family planning association of India Solapur शाखेचे अध्यक्ष प्राचार्य के एम जमादार आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, फॅमिली प्लॅनिंग असोसिएशन ऑफ इंडियाची सोलापूर शाखा ही एक स्वयंसेवी, अशासकीय, अराजकीय आणि आरोग्यविषयक उपक्रम आयोजित करणारी संस्था आहे. आज आपण या ठिकाणी हिमोग्लोबिनची तपासणी घेत आहे. हिमोग्लोबिन हा रक्तातला अत्यंत महत्त्वाचा घटक आहे की आपल्या शरीरामध्ये प्रत्येकाच्या सहा लिटर जवळजवळ रक्त असतं आणि त्या रक्तामध्ये पांढऱ्या पेशी आहेत, तांबड्या पेशी आहेत, प्लाझ्मा असतो. आणि हिमोग्लोबिनचं महत्त्वाचं काम जे आहे, आपल्या शरीरात केसापासून नखापर्यंत प्रत्येकाला ऑक्सिजन पुरवण्याचं काम हे हिमोग्लोबिन करत असतं. पुरुषांची हिमोग्लोबिनची पातळी साधारणपणे चौदा असली पाहिजे आणि महिलांची बारा, किमान बारा असली पाहिजे. पण भारतामध्ये असं लक्षात आलं की किमान साठ टक्के महिलांमध्ये हिमोग्लोबिनची पातळी ही निर्धारित पातळीपेक्षाही कमी आहे. त्याचं कारण आमच्या खाण्यापिण्याच्या सवयी आहेत, म्हणजे पालेभाज्या आम्ही खात नाही, उसळ्या आम्ही खात नाही, उन्हामध्ये आम्ही फिरत नाही, लोखंडी कढईमध्ये आम्ही स्वयंपाक करत नाही. या सगळ्या गोष्टी जर महिलांनी लक्षात घेतल्या, कणिक जर आम्ही सहा चार पाच तास अगोदर भिजवले आणि चपात्या केल्या तरीसुद्धा हिमोग्लोबिन आम्हाला मिळू शकतं. भाजलेले फुटाणे खाल्ले तर त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर हिमो हिमोग्लोबिनची वाढ होऊ शकते.
आणि हे जर हिमोग्लोबिन तुमच्या आणि माझ्या शरीरामध्ये कमी असेल तर शरीराच्या सगळ्या अवयवाला ऑक्सिजनचा पुरवठा कमी होतो, थकवा येतो, उत्साह येत नाही, काम करावं असं वाटत नाही. आणि म्हणून हिमोग्लोबिनची तपासणी यासाठी आम्ही करतो की तुमची हिमोग्लोबिनची जर पातळी कमी असेल तर तुम्हाला हे पदार्थ जर खाल्ले जे फार महागडे नाहीत, त्याला तूप खावं लागत नाही, मटण खावं लागत नाही, छोट्या छोट्या गोष्टीतून आपण आपल्या शरीराचं हिमोग्लोबिन वाढवू शकतो. त्यानंतर हां.
जमादार साहेब, उपस्थित सर्व ग्राहक वर्ग, शाखाधिकारी साखरपेठचे कोकणे साहेब, धनगर साहेब, उपस्थित सर्व. वास्तविक खरं हा एक आम्हाला नवीन योग आला आहे. फॅमिली प्लॅनिंगचं आमचं कनेक्ट आज ह्या निमित्ताने झालेलं आहे. यापुढे आपण असंच वारंवार आपण कनेक्ट राहू. ग्राहकांसाठी किंवा गोरगरिबासाठी आपण जे काही शारीरिक काही प्रयोग आपल्याला करायचं ते आपण जरूर करू. त्यात तुम्ही म्हणाल तसं सरांनी सांगितलं तसं हिमोग्लोबिनचं महत्त्व फार महत्त्व आहे आणि आपल्या ह्या संपत्तीपेक्षा सुद्धा आपली शरीराची संपत्ती फार महत्त्वाची आहे आणि ती जपणं गरजेचं आहे. कोरोना काळात सर्वांनी याबाबत दक्ष राहणं अत्यंत गरजेचं आहे. फॅमिली प्लॅनिंग असोसिएशन आपल्याला सहकार्य, तर आपण यापुढे वारंवार या अशा याचं आयोजन करूया आणि एवढं बोलून मी माझं.
मित्र, ज्या नावाने हे कोऑपरेटिव्ह बँक चालू आहे त्या नावाच्या मागे इतिहास आहे. त्या नावाची साथ जर family planning association of India Solapur शाखेला मिळाली, जसं आपण गोरगरिबांच्याकरता धावून जाता तसं सामान्य लोकांच्या आरोग्याकरता धावून जाणारी ही आमची संस्था आहे. ते आता सरांनी सांगितलं तर का कोणतेही राजकीय पक्ष नाही आहे, कोणतेही धर्म नाही आहे, फक्त मानवतेच्या धर्माच्या विकासाकरता ही संघर्ष करणारी एक संस्था आहे. त्या संस्थेला आर्थिक पाठबळ ज्या ज्या वेळेला कुठल्या तर लागेल किंवा एखादा प्रकल्प राबवायचा आहे त्याकरता आपला हातभार लागला तर निश्चितच ज्या नावाने आपलं कोऑपरेटिव्ह बँक चालू आहे त्याच्या नावाचं आपण जय जयकार करूया. धन्यवाद.
येळेगावकर. नागरिकांच्या आरोग्याच्या हिताची काळजी घेऊन लोकमान्य बँकेने राबविलेला आरोग्य तपासणी शिबिर हा समाज उपयोगी उपक्रम असल्याची प्रतिक्रिया प्राचार्य डॉक्टर श्रीकांत येळेगावकर यांनी व्यक्त केली. Family planning association of India Solapur शाखा व Lokmanya multipurpose cooperative society limited Sakharpeth शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मोफत हिमोग्लोबिन तपासणी, आरोग्य तपासणी व कोविड लसीकरण शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी फॅमिली प्लॅनिंग सोलापूर शाखेचे अध्यक्ष प्राचार्य के एम जमादार, सुगतरत्न गायकवाड, वैद्यकीय अधिकारी सीमा शेख, लोकमान्य कोऑपरेटिव्ह सोसायटी सात रस्ता शाखेचे शाखाधिकारी सुभाष वडगावकर, साखरपेठ शाखेचे शाखाधिकारी विनायक सिंग परदेशी, सात रस्ता शाखेचे सिनियर अकाउंट असिस्टंट दयानंद दुर्गम, साखरपेठ शाखेचे अकाउंट अमोल शिरडोन, रंगनाथ आदींची प्रमुख उपस्थिती होती. आरोग्य तपासणी शिबिरात सहभागी झालेल्या पन्नास जणांची तपासणी करण्यात आली.
प्राचार्य के एम जमादार यांनी बँकेने समाजाची गरज ओळखून लोकांना मोफत औषधोपचार देण्याचे कार्य केले. बँकेने गरीब, अनाथ, गरजू, दुर्धर आजाराशी ग्रस्त लोकांना मदतीचा हात दिला असे प्रतिपादन त्यांनी केले. शाखाधिकारी सुभाष वडगावकर यांनी लोकमान्य मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड बँकेच्या खातेदार विषयी माहिती दिली. असे कार्यक्रम समाज उपयोगी सर्व शाखांमध्ये घेण्याचे आश्वासनही त्यांनी यावेळी दिले. कार्यक्रमाचे आभार लोकमान्य बँकेचे साखरपेठमधील शाखाधिकारी विनायक सिंग परदेशी यांनी मानले. सूत्रसंचालन फॅमिली प्लॅनिंगचे कार्यक्रम अधिकारी वीरेंद्र परदेशी यांनी केले, तर स्वागत व प्रास्ताविक शाखाधिकारी सुगत रत्ना गायकवाड यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कल्पना गडगडे, सौमित्र शिर्के, शुभांगी नाईकवाडी, सत्यभामा कांबळे, करण खानापुरे, आकाश गायकवाड, गौरव नरोटे, प्रवीण येमूल, राहुल नायकनवरे, अजय दुगाने आदींचे परिश्रम लाभले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.